हॅलो मुलांनो, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. पाहूया आजचा मजेशीर खेळ काय आहे. इथे दोन बॉटल ठेवलेल्या आहेत. ही हिरव्या कलरची जी बॉटल आहे ती मुलींची आहे आणि ही जांभळ्या कलरची जी बॉटल आहे ती मुलांची आहे. तिथे मध्ये बकेटमध्ये पाणी ठेवलेलं आहे. एका मुलाने, तुमच्या हातामध्ये मग आहे, त्या मगच्या सहाय्याने पाणी भरून आणायचं आहे, या बॉटलमध्ये टाकायचं आहे. बॉटलला हात लावायचा नाही. बॉटलमध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही परत पाठीमागे जायचं आहे. तुमच्या पाठीमागच्या मुलीला टाळी द्यायची आहे आणि तिच्याकडे तो मग द्यायचा आहे. तो मग दिल्यानंतर ती तो मग भरून आणून या बॉटलमध्ये टाकणार आहे. असं पुढे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. ठीक आहे, समजलंय तुम्हाला? Ready? Ready, start. Fast fast, चला, कोण जिंकणार आहे बघूया. हात नाही लावायचा बॉटलला, हात नाही लावायचा. चला चला, fast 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 fast. Yes, मुली जिंकलेल्या आहेत आणि मुलींसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.